नमस्कार, Job Maza Update, Job Maza अपडेटवर आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे विद्यार्थी मित्रांनो. तर परभणी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक परीक्षेची जे तारीख आहे विद्यार्थी मित्रांनो ते घोषित झालेली आहे, जे की अठरा फेब्रुवारी रोजी आपली जे परीक्षा होणार आहेत. तर त्यासाठीच विद्यार्थी मित्रांनो आपल्या चॅनलवर जी के म्हणजे जनरल नॉलेज या विषयावर विशेष क्लास जे आहे विद्यार्थी मित्रांनो सुरू करण्यात आलेले आहेत. तर त्याचा दुसरा व्हिडिओ आज आपण बघणार आहोत. याच्या आधी एक क्लास घेतलेला होता, त्यामध्ये आपण वीस प्रश्न जे विद्यार्थी मित्रांनो ते घेतले होते. यामध्ये विद्यार्थी मित्रांनो आपण I B P S पॅटर्णनुसार जे काही जी केचे प्रश्न विचारले जातात त्यानुसार इथे आपण प्रश्नांची मांडणी केलेली आहेत. त्याच्यामुळं तुम्ही जर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. पहिला प्रश्न आहे आजचा आपला, बहिष्कृत हितकारिणी सभेची स्थापना ही कोणत्या समाजसुधारकाने केली होती? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, इथे चार ऑप्शन दिलेले आहेत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये पाच ऑप्शन विचारले जातात, परंतु आजच्या परीक्षेमध्ये आपल्या आजच्या पेपरमध्ये आपण चारच ऑप्शन घेतलेले आहेत, परंतु परीक्षेत मात्र पाच ऑप्शन असतील. तर बघा प्रश्न पहिला आपला असा आहे की बहिष्कृत हितकारिणी सभेची स्थापना ही कोणत्या समाजसुधारकाने केली होती? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन ए आहेत Mahatma Phule, option B doctor Babasaheb Ambedkar, option C V Ra Shinde आणि ऑप्शन डी जगन्नाथ शंकर सेठ. तर याचं बरोबर उत्तर असेल ऑप्शन क्रमांक बी बाबासाहेब आंबेडकर. तर बहिष्कृत हितकारिणी सभेची स्थापना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेली होती. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक दोन, खालीलपैकी कोण महालवादी नेता नव्हते? तर बघा येथे चार ऑप्शन दिलेले आहेत, यापैकी तीन नेता जे विद्यार्थी मित्रांनो ते महालवादी नेता होते, तर याच्यापैकी एक नेता हे जहालवादी गटातील होता. तर बघा यापैकी ऑप्शन क्रमांक बी हे आपलं बरोबर उत्तर असणार आहे. तर बाळ गंगाधर टिळक हे एक महालवादी नसून तर एक जहालवादी नेता होते. त्यानंतर बघा याच्यापैकी परीक्षेमध्ये जहालवादी जे काही नेता आहेत त्यांचा जो काही कार्यकाळाचा जो गट असतो म्हणजेच किंवा त्यांचा जो काही कार्यकाळ आहे हा कोणता आहे असा जर परीक्षेत प्रश्न विचारला तर एकोणीसशे पंच्याऐंशी सॉरी अठराशे पंच्याऐंशीपासून तर एकोणीसशे पाच पर्यंतचा जो वीस वर्षाचा कालखंड आहे तो जहालवादी महालवादी नेत्याचा आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक तीन, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणती नदी ही खसदरीतून वाहते? तर बघा इथे चार वेगवेगळे ऑप्शन दिलेले आहेत, यापैकी एक नदी जी आहे विद्यार्थी मित्रांनो खसदरीतून म्हणजेच पहाडाच्या निमुळत्या टोकातून जे आहे ते विद्यार्थी मित्रांनो ते नदी जी आहे ते पहाडातून वाहते. तर बघा यापैकी ऑप्शन क्रमांक डी म्हणजेच तापी नदी जे विद्यार्थी मित्रांनो ते महाराष्ट्रातील अशी नदी आहे की जी मा खसदरीतून वाहते. याच्या व्यतिरिक्त बघा विद्यार्थी मित्रांनो नर्मदा नावाची नदी जी आहे विद्यार्थी मित्रांनो ही नदीसुद्धा खसदरीतून वाहते, तर हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक चार, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये नवेगाव हे राष्ट्रीय उद्यान वसलेले आहे?
तर यापैकी बघा ऑप्शन क्रमांक सी याचं बरोबर उत्तर होईल गोंदिया. तर नवेगाव राष्ट्रीय उद्यान जे विद्यार्थी मित्रांनो ते गोंदिया या जिल्ह्यामध्ये येते. त्यानंतर बघा महाराष्ट्रामध्ये सध्या एकूण किती राष्ट्रीय उद्याने आहेत? तर एकूण सहा राष्ट्रीय उद्याने आहेत विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक पाच, भारताच्या परकीय चलनाचा सर्वात मोठा भाग यावर खर्च होतो. बघा येथे चार ऑप्शन दिलेले आहेत. तर भारतातील जे काही फॉरेन इन्व्हेस्टमेंट जे असते, फॉरेन इन्व्हेस्टमेंट, तर याचा सर्वात जास्त जो काही वापर आहे विद्यार्थी मित्रांनो परकीय चलन जे असते फॉरेन करन्सीचा, तर याचा सर्वात मोठा भाग कोणत्या याच्यावर खर्च होतो? तर बघा विद्यार्थी मित्रांनो याचं बरोबर उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक सी, पेट्रोलियमची आयात करण्यासाठी जे आहेत भारताचा जो काही एकूण जो काही भारताचा सध्याचा जो काही परकीय चलनाचा जो साठा आहे त्यापैकी सर्वात जास्त भाग जो आहे तो कशाच्या खरेदीवर सर्वात जास्त खर्च होतो? तर पेट्रोलियमच्या उत्पादनावर म्हणजे पेट्रोलियमवर. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक सहा, भूजलाचा सिंचनासाठी वापर करण्यासाठी खालीलपैकी कोणता सर्वात जास्त वापरला जातो? भूजलाचा सिंचनासाठी वापर करण्यासाठी खालीलपैकी कोणता सर्वात जास्त वापरला जातो? बघा भूजलासाठी जे सिंचन प्रकल्प सिंचनची पद्धत असते विद्यार्थी मित्रांनो त्यापैकी कोणती सिंचन पद्धती जी आहे ती सर्वात जास्त प्रकारात प्रमाणात वापरली जाते? तर बघा यापैकी चार ऑप्शन दिलेले आहेत. या चार ऑप्शनपैकी ऑप्शन क्रमांक ए हे आपलं बरोबर उत्तर होईल. लघु सिंचन प्रकल्प जे असतात याचा उपयोग सर्वात जास्त विद्यार्थी मित्रांनो सिंचनासाठी वापरला जातो किंवा याचा वापर केला जातो. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक सात, राष्ट्रपती संविधानाच्या कोणत्या कलमांतर्गत राष्ट्रीय आणीबाणी घोषित करतात? बघा प्रश्न पुन्हा एकदा ऐका, राष्ट्रपती संविधानाच्या कोणत्या कलमांतर्गत राष्ट्रीय आणीबाणी घोषित करतात? तर याचं बरोबर उत्तर काय असणार आहे? तर बघा विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए हे आपले याचं बरोबर उत्तर होईल. कलम तीनशे बावन्नच्या अंतर्गत राष्ट्रपती जे आहेत विद्यार्थी मित्रांनो ते राष्ट्रीय आणीबाणी घोषित करतात. त्याच्यानंतर कलम तीनशे छप्पन्न जे आहे याच्या अंतर्गत राष्ट्रपती राजवट जे आहे ते लागवड लागू केली जाते राज्यांमध्ये. त्यानंतर बघा कलम तीनशे साठच्या अंतर्गत वित्तीय आणीबाणी घोषित केली जाते. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो आणखी एक महत्त्वाचं लक्षात ठेवा, भारतामध्ये आतापर्यंत किती वेळा राष्ट्रीय आणीबाणी जी आहे ती लागली होती? तर याचं उत्तर असेल तीन वेळा. तर बघा विद्यार्थी मित्रांनो भारतामध्ये आतापर्यंत तीन वेळा राष्ट्रीय आणीबाणी जी आहे ती लागलेली होती. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक आठ, संविधानाच्या कोणत्या भागात सर्व कोणत्या भागात पंचायत राज व्यवस्थेची बाबत तरतूद करण्यात आली आहे? बघा प्रश्न क्रमांक आठ, संविधानाच्या कोणत्या भागामध्ये पंचायत राज व्यवस्थेबाबत तरतुदी आहेत? तर बघा यापैकी ऑप्शन क्रमांक ए हे आपलं बरोबर उत्तर असेल. संविधानाचा जो भाग नऊ आहे तर भाग नऊमध्ये विद्यार्थी मित्रांनो ते काय तर पंचायत राज व्यवस्थेवर जे आहेत विद्यार्थी मित्रांनो ते काय तर तरतुदी करण्यात आलेले आहेत. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक नऊ, लिंबूमध्ये जो डायबॅक रोग असतो तो कशाच्या कारणामुळे होतो? बघा, लिंबूमध्ये हा डायबॅक रोग खालील कारणामुळे होतो. तर याचं बरोबर उत्तर काय असणार आहे? तर बघा, ऑप्शन क्रमांक सी हे त्याचं बरोबर उत्तर असेल. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक दहा, इकोलॉजी हा जो शब्द आहे याचा सर्वप्रथम वापर कोणी केला होता? बघा, इकोलॉजी म्हणजेच बघा इकोलॉजी म्हणजे काय असते, तर जे पारिस्थितिकी शास्त्र जे असते, पारिस्थितिकी शास्त्र, तर त्या पारिस्थितिकी शास्त्रालाच आपण इकोलॉजी असं म्हणतो. तर या शब्दाचा वापर सर्वप्रथम कोणत्या शास्त्रज्ञाने केला? तर ऑप्शन क्रमांक डी हे त्याचं बरोबर उत्तर होईल. रिटर या शास्त्रज्ञाने इकोलॉजी हा जो शब्द आहे याचा सर्वप्रथम वापर केला. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक अकरा, चाकूने कापता येणारा धातू कोणता आहे? बघा, चाकूने कापता येणारा धातू यापैकी कोणता आहे? तर बघा याचं बरोबर उत्तर काय असणार आहे? तर ऑप्शन क्रमांक डी हे त्याचं बरोबर उत्तर असणार आहे. सोडियम हा धातू धातू जो आहे तो चाकूने कापता येऊ शकतो. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक बारा, तर बघा विद्यार्थी मित्रांनो त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक बारापासून पुढे काही प्रश्न आपण बँकिंग या विषयावर आधारित बघणार आहोत. तर बघा प्रश्न क्रमांक बारा आहे, अठराशे एक्क्याऐंशीच्या निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ॲक्टच्या कोणत्या कलमांतर्गत बिल ऑफ एक्सचेंजची व्याख्या करण्यात आलेली आहे? बघा, अठराशे एक्क्याऐंशीच्या निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ॲक्टच्या कोणत्या कलमांतर्गत बिल ऑफ एक्सचेंजची व्याख्या जी आहे ते करण्यात आलेली आहे? तर प्रश्न क्रमांक बाराचं उत्तर आपलं ऑप्शन क्रमांक सी असेल, म्हणजेच अठराशे एक्क्याऐंशीच्या निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ॲक्टच्या कोणत्या कलमांतर्गत बिल ऑफ एक्सचेंजची व्याख्या करण्यात आली आहे? तर कलम नंबर सहाच्या अंतर्गत जे आहे बिल ऑफ एक्सचेंजची जी आहे ती व्याख्या करण्यात आली आहे. अठराशे एक्क्याऐंशीच्या निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ॲक्टमधील सेक्शन सहाच्या अंतर्गत बिल ऑफ एक्सचेंजची व्याख्या करण्यात आलेली आहे. याच्या व्यतिरिक्त तीन प्रकारचे जे विद्यार्थी मित्रांनो ते डॉक्युमेंट जे आहेत ते मान्य आहेत या निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ॲक्टच्या अंतर्गत. त्यापैकी पहिला आहे बिल ऑफ एक्सचेंज, त्यानंतर दुसरं असेल जो आपण चेक जो चेकने व्यवहार करतो तो चेक, आणि तिसरा प्रकार आहे प्रॉमिसरी नोट. प्रॉमिसरी नोट याच्याद्वारे सुद्धा विद्यार्थी मित्रांनो आपण जे व्यवहार करत असतो. तर हे तीन प्रकारचे डॉक्युमेंट जे आहेत ते निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ॲक्टच्या अंतर्गत येतात. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक तेरा, बाजार स्थिरीकरण योजना ही कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली होती? तर बघा येथे चार ऑप्शन दिलेले आहेत, यापैकी आपलं बरोबर उत्तर काय असणार आहे? तर ऑप्शन क्रमांक डी म्हणजेच दोन हजार चार रोजी बाजार स्थिरीकरण योजना जी आहे ती सुरू करण्यात आली होती. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक चौदा, आर्थिक व्यवहारांमध्ये वापरल्यास खालीलपैकी कोणते कर्ज साधन हे मानले जाऊ शकत नाही? बघा, आर्थिक व्यवहारामध्ये वापरल्यास खालीलपैकी कोणते हे कर्ज साधन मानले जाऊ शकत नाही, म्हणजेच खालीलपैकी कोणते हे कर्जाच्या प्रकारामध्ये येऊ शकत नाही. तर तर याचं आपलं बरोबर उत्तर असणार आहेत ऑप्शन क्रमांक ए, ठेव प्रमाणपत्रे जे आहेत ते आर्थिक व्यवहारामध्ये वापरल्यास ते कर्ज साधन मानले जाऊ शकत नाही. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक पंधरा, खालीलपैकी कोणती योजना ही सरकार चालवत नाही? तर बघा यापैकी चार ऑप्शन दिलेले आहेत, यापैकी कोणती योजना जी आहे ते सरकारच्या अंतर्गत चालू केली जात नाही? तर बघा ऑप्शन क्रमांक डी म्हणजेच कासा, ज्याच्यामध्ये आपण सी ए म्हणजेच करंट अकाउंट आणि एस ए म्हणजे सेविंग अकाउंट. तर कासा ही जी योजना आहेत ही बँकेमार्फत चालवली जाते. वरील इतर तीन जे योजना आहेत ते विद्यार्थी मित्रांनो ते सरकारची योजना आहेत. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक सोळा, महाराष्ट्रात सहकारी चळवळीचा पाया कोणी घातला? तर यामध्ये चार ऑप्शन दिलेले आहेत, यापैकी ऑप्शन क्रमांक सी हे आपलं बरोबर उत्तर होणार आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक सतरा, सहकारी संस्थेचा मुख्य उद्देश कोणता? सहकारी संस्थेचा मुख्य उद्देश काय असतो? तर ऑप्शन क्रमांक बी हे त्याचं बरोबर उत्तर असणार आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक अठरा, तर बघा विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक अठरापासून तर पुढील तीन प्रश्न जे असणार आहेत ते चालू घडामोडी या विषयावर असणार आहेत. तर बघा दोन हजार पंचवीसच्या जागतिक तिरंदाजीमध्ये अजिंक्यपद स्पर्धेत पदतालिकेमध्ये भारताचे स्थान काय आहे? तर दोन हजार पंचवीसच्या जागतिक तिरंदाजी अजिंक्यपद स्पर्धेत पदतालिकेमध्ये भारताचे स्थान काय आहे, म्हणजे भारत कोणत्या क्रमांकावर येते जागतिक तिरंदाजी अजिंक्यपद स्पर्धा दोन हजार पंचवीसच्या अंतर्गत? तर याचं बरोबर उत्तर असणार आहेत ऑप्शन क्रमांक सी चौथा. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक तेवीस सॉरी एकोणीस, दोन हजार तेवीसचा दादासाहेब फाळके पुरस्कार हा कोणाला जाहीर झाला आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, जरी इथं दोन हजार तेवीस दिला असेल परंतु हा पुरस्कार यावर्षीच घोषित झालेला आहे, त्याच्यामुळे तुम्ही कन्फ्यूज व्हायचं नाही. तर दोन हजार तेवीसचा दादासाहेब फाळके पुरस्कार हा कोणाला देण्यात आला आहे? तर बघा यामध्ये चार ऑप्शन दिलेले आहेत, यापैकी आपलं बरोबर उत्तर काय असणार आहे? तर ऑप्शन क्रमांक डी मोहनलाल याला जे विद्यार्थी मित्रांनो ते दोन हजार तेवीसचा दादासाहेब फाळके पुरस्कार जो आहे तो घोषित झालेला आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक वीस आणि त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक वीस आणि आजचा शेवटचा प्रश्न, वंदे भारत या ट्रेनवर गुंतवणूकदाराची प्रशिक्षण देणारी योजना खालीलपैकी कोणती आहे? बघा वंदे भारत या ट्रेनवर गुंतवणूकदाराची प्रशिक्षण देणारी योजना खालीलपैकी कोणती आहे? किंवा गुंतवणुकीची बाबत प्रशिक्षण देण्यासाठी जी एक योजना आहे ती योजना वंदे भारत या ट्रेनसाठी सुरू करण्यात आलेली एक योजना आहे, तर ती योजना खालीलपैकी कोणती आहे? तर बघा विद्यार्थी मित्रांनो यापैकी ऑप्शन क्रमांक डी हे आपलं बरोबर उत्तर असेल, भारत निवेश रेल यात्रा, भारत निवेश रेल यात्रा. तर अशा प्रकारचे विद्यार्थी मित्रांनो एकूण वीस प्रश्न जे विद्यार्थी मित्रांनो आपण घेतलेले आहेत. तर अशाच प्रकारच्या प्रश्नांसाठी चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.